प्रत्येकाच्या अडीअडचणी दूर करायचा शंभर टक्के का होईना प्रयत्न करायचा.
महिलांसाठी खास काय?
महिलांसाठीच्या अडचणी आहेत पाणी, ह्यात आपण चाललंय प्रयत्न. गटार, गटारीमुळे मच्छर आजारी पडतात घरातले, डेंग्यू मलेरियाच्या असं वाढतात, त्याच्यामुळे आता प्रयत्न चाललेत. बघू शंभर टक्के आपल्याकडनं प्रयत्न करू. मी सुजाता चेतनसिंह केदार सावंत अकरा अ मध्ये उभी आहे. माझं चिन्ह आहे पांगुळगाडा. सहकार्य असावं.
ब मध्ये मी इंदुमती चव्हाण उभे आहे.
काय काय वाटतं निवडणूक आता लढवत आहे, काय वाटतं, प्रतिक्रिया काय, भावना काय आहे तुमच्या?
भावना काय आहे, त्यांनी सांगेल ते त्यांची सहकार्य करायचं.
प्रभागामध्ये कशा पद्धतीने काम करणार निवडून आल्यानंतर?
विकास करणार सगळे.
चिन्ह कुठलं आहे तुमचं?
चिन्ह हे आहे, हेलिकॉप्टर आहे.
नमस्कार, मी उन्मेष लक्ष्मणराव खंडागळे, प्रभाग क्रमांक अकरा क मधून उभा आहे.
प्रामुख्यानं काय अडचणी समोर येतात तुम्हाला काय वाटतं?
महत्त्वाच्या अडचणी रस्ते गटारी तर झालेले आहेत. अ, लोकांचे प्रॉब्लेम आहेत light, D P, street light. इथं बघितलं तर कचरा डेपोचा महत्त्वाचा प्रश्न तो रिसायकलिंगसाठी दिलेला आहे तो.
मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
मतदारांचा प्रतिसाद एक नंबर आहे सध्याला.
तुमचं चिन्ह कुठलं आहे आणि क- तुम्ही आता सध्या त्याला प्रचार चालू आहे, त्याबद्दल थोडं सांगा.
सध्याला प्रचार करताना लोकांमधून प्रतिसाद चांगला येत आहे. माझं चिन्ह आहे चहाची किटली. मदत करून मला हे, मतदान करून मला.
नमस्कार, मी doctor Paresh Khandagale, Khandagale multispeciality hospital, Kallas road, Sangola. आमच्या सांगोला शहर विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर, त्यांचं चिन्ह आहे कमळ व प्रभाग क्रमांक अकरामधून प्रभाग क्रमांक अकरा अ मधून केदार सुजाता चेतनसिंह यांचं चिन्ह आहे पांगुळगाडा. त्यानंतर अकरा ब मध्ये इंदुमती चव्हाण, त्यांचं चिन्ह आहे हेलिकॉप्टर व अकरा क मधून खंडागळे उन्मेष लक्ष्मणराव, त्यांचं चिन्ह आहे चहाची किटली. या तिघांना आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन प्रचंड मतांनी विजयी करावे ही विनंती. तुमच्या सर्व समस्या व अडचणीचं निराकरण केले जाईल व जे विकास करायचा आहे प्रभागामध्ये तो नक्की केला जाईल याची ग्वाही मी देतो. युवकामधून खूप चांगला प्रतिसाद आहे. युवकांच्या ज्या अडचणी आहेत त्या देखील ऐकल्या आहेत. निवडणूक झाल्यानंतर त्या देखील पूर्ण केल्या जातील.
आता तुम्ही भाजप पक्षाचे पदाधिकारी आहेत, उद्या तीस तारखेला सभा होणार आहे, त्याबद्दल तुमचं मत काय येणार?
मी सांगोला तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब रविवारी सभेसाठी सांगोलमध्ये येत आहेत, तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपण आपल्या ज्या मागण्या आहेत ते फडणवीस साहेबांकडे मांडून त्या पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू व सांगोला तालुका व शहर विकसित करण्यासाठी मदत होईल.